JANHIT NEWS MAHARASHTRA चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
नमस्कार, मी ज्योत्स्ना आणि आपण पाहतात JANHIT NEWS MAHARASHTRA. उल्हासनगरमध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने भव्य महिला मेळाव्याचे आयोजन शहर जिल्हा अध्यक्ष व माजी उपमहापौर भगवान भालेराव यांच्या वतीने संपन्न झाले. मेळाव्यात आमदार कुमार आयलानी, अरुण आशान, राजेंद्र चौधरी, दिलीप गायकवाड, प्रल्हाद सोनवणे, शहर महिला अध्यक्षा सुरेखा पवार, बाळा श्रीखंडे, युवा नेता कमल उज्जैनवाल, आकाश सोनवणे, संतोष उबाळे, गुलाब मगर यांच्यासह महिला आघाडी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. प्रतिनिधी अशोक सिरसाटसह JANHIT NEWS MAHARASHTRA, उल्हासनगर.
शहराचे अध्यक्ष आहेत आणि त्यांनी हा भव्य मेळावा या ठिकाणी श्रीकांत शिंदे यांच्या प्रचारार्थ ठेवला होता आणि या मेळाव्याला जो प्रतिसाद आहे तो बघितल्यानंतर या ठिकाणी श्रीकांत शिंदे यांना प्रचंड अशा पद्धतीचं बहुमत मिळेल अशा पद्धतीची आम्हाला अपेक्षा आहे. नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली आम्हाला देश मजबूत करायचा आहे, समाजामध्ये फूट पाडायची नाही. पण एका बाजूला इंडिया आघाडी जी आहे, इंडिया आघाडी समाजामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करत आहे. राहुल गांधी एका बाजूला भारत जोडो यात्रा काढतात आणि दुसऱ्या बाजूला भारताला तोडण्याची भूमिका मांडत असतात. त्यामुळं या जी इंडिया आघाडी आहे, या इंडिया आघाडीला, जी इंडिया आघाडी म्हणजे गवंडी आघाडी आहे, तिला हरवण्यासाठी आम्ही सगळे मैदानात उतरलेलो आहोत. आणि जो रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्ष आहे, बाबासाहेबांच्या विचाराचा पक्ष आहे, हा पक्ष महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या बाजूने आणि देशामध्ये एनडीएच्या बाजूने, मोदी साहेबांच्या बाजूने उभा आहे. आणि आम्हाला पूर्णपणे अपेक्षा आहे की आम्ही जो नारा दिलेला आहे, अब की बार मोदी सरकार, अब की बार 400 पार, त्यामुळे आम्हाला नक्की 400 पर्यंत जागा मिळतील अशा पद्धतीची आम्हाला अपेक्षा आहे.